तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज आम्ही ना कणकवलीक जातलो. कणकवलीक 5,50,000ची दहीहंडी असा आणि दहीहंडी फोडू मुंबईसून जय जवान पथक येतला. तर त्यासाठी आता आम्ही दहीहंडी बघूक चाललो. दहीहंडीच्या दिवशी दहीहंडी कशाक नसता, म्हणजे दहीहंडीच्या नंतर, आता माका वाटतं 2-3 दिवस झाले दही आल्यानंतर, तर 2-3 दिवसांनी कशाक असतात, तर प्रत्येकजण आपापल्या गावात करत असतात दहीहंडी आणि त्यामुळे तिकडे कोण येऊचा नाही, म्हणून आज म्हणजे 2-3 दिवसानंतर ठेवली जाता. आज इकडे असा कणकवलीत, उद्या कुडाळात असा. तर असो सगळो विषय असा, म्हणून लेट असता 2-3 दिवसानंतर. तर आज आपण कणकवलीक जातलो. जय जवान गोविंदा पथकचा आपल्या जो थरार असा, जो माका माहिती नाही आज ते 10 थर लावतलेत की नाही, पण 9 थर तर दाखवतले ते असं वाटता, कारण 9 थरांचो त्यांचो विश्वविक्रम असा. विश्वविक्रम का काय म्हणतात माहिती नाही, विश्वविक्रमच असतो ना. अरे गोविंदा अरे गोपाळा,
यशोदेच्या तान्या बाळा, घरात नाही पाणी, तुझ्या घरात नाही
वा, घागर. पाणी, घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी, घागर
रुमाली रे गोपाळा, असे म्हणतात ते.
तर आज मुंबईसून येतले फोडूक.
ते वर्षाच येतं.
चल गो.
वर्षाच येतात.
कोकणचे भाग्यविधाते, कोकणचं प्रेरणास्थान, श्रद्धास्थान माननीय खासदार नारायणराव राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. यांनी सलामी द्यायला सुरुवात केलेली आहे. ही सलामी व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय नितेशजी राणे साहेब, माननीय निलेशजी राणे साहेब आणि आमचे सगळ्यांचे लाडके दादा, या सगळ्यांसाठी ही सलामी आहे. 6 थरांची सलामी आहे.
बाल शिवाजी गोविंदा पथक तिरलोट देवगड यांनी सहा थराची सलामी दिलेली आहे आणि सगळ्यात वरती जो गोविंदा गेलाय त्याचं नाव आहे रुद्र घाडी. वा वा वा, क्या बात! जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. बजरंग बोल बजरंग. अरे घरात नाही पाणी. ओहो! मी काय बोललो, पहिल्या फटक्यात फोडून टाकलेली आहे ती अंडी त्यांच्यानी. आणि हो जो फटका हो सगळ्या विरोधकांनी डोळे उघडून.
जो खुशी है और जो नूर है, मुझे पता है उसके पीछे रायन सर का बहुत बड़ा हाथ है, नीलेश भाई, नितेश भाई हमारे परिवार है। और जब उन्होंने बोला कि मैं इस परिवार से मिलने जा रहा हूं, तो मुझे लगा कि इससे बेहतर कोई काम हो ही नहीं सकता। इससे पहले मैं एक दफ़ा कुछ साल पहले आया था और आज जब मैं आ रहा हूँ तो इतना गर्व महसूस होता है। बस यही कहना चाहूँगा कि जब ऐसे बड़े भाई हों, ऐसे आशीर्वाद वाले लोग हों, तो मैं यही कहना चाहूँगा कि एक यहाँ पे भी मैं एक बार कभी कुछ ना कुछ घर बना के आपके पास रहूँगा, ताकि मुझे भी कभी मौका मिले आप लोगों से ये सीखूं कि ये दही हंडी कैसे फोड़ी जाती है। अब ये नहीं, नेक्स्ट टाइम वो वहाँ पे पहुँचूंगा नितेश भाई, तो इन्हीं से आके ट्रेनिंग लूँगा मैं। और बड़ा अच्छा लगता है मुझे। मेरे राकेश भाई भी यहाँ पर आए हैं और मुझे याद है कि जो एक मेरी फिल्म की थी मैंने दबंग, उसका एक डायलॉग मुझे लगता है कि इस परिवार पर बहुत सही बैठता है। मुझे याद है कि सलमान भाई मुझे एक बार दबंग के टाइम पर खाने के लिए लेके गए और बोले कि क्या है ना सोनू, तू बड़ा लंबा है, गाड़ी में फिट तो हो रहा है ना? तो मैंने बोला क्या है ना सलमान, कानून के हाथ और सोनू सूद की लात दोनों बहुत लंबी हैं भैया। तो उन्होंने बोला डायलॉग बड़ा कमाल है कि कानून के हाथ और चेदी सिंह की लात दोनों बहुत लंबी हैं भैया। तो मैं यही कहना चाहूंगा कि यहाँ कानून के हाथ और राणे परिवार साहब की पहुंच बहुत लंबी है भैया। अभी मुझे एक मैंने फिल्म आ रही है फतेह, 10 जनवरी को रिलीज हो रही है। मैंने ना सिर्फ वो प्रोड्यूस की, एक्ट की, लिखी भी और डायरेक्ट भी की। बड़ी फिल्मों में मैं डायलॉग्स बहुत लिखता रहता हूँ और उस फिल्म का एक डायलॉग है जो मैं आप लोगों से शेयर करना चाहता हूँ। पहली दफ़ा इस मंच पे बोल रहा हूँ सर, इजाज़त हो तो।
उस फिल्म का एक डायलॉग है जो मुझे लगता है कि हम हर एक पर वो कहीं ना कहीं जरूर बैठता है। उसमें एक पुलिस वाला मुझसे पूछता है कि ये फतेह सिंह, इंसान को अपनी हैसियत के मुताबिक बात करनी चाहिए। तो जिसमें मेरा डायलॉग था कि कहीं पढ़ा है सर कि हैसियत भी आसमान जैसी होनी चाहिए, कि हैसियत भी आसमान जैसी होनी चाहिए, क्योंकि जमीन कितनी भी महंगी हो, कोई ना कोई खरीद ही लेता है। You know, मैं खुद नागपुर से पढ़ा हूँ, एक इंजीनियर हूँ, इलेक्ट्रॉनिक्स इंजीनियरिंग की थी। वैसे मैं पंजाब से हूँ, फिर अभी तो मुंबई में।
स्वागत, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत, सर्व गोविंदा पथकांचं स्वागत करतो. वा वा वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या गोविंदा पथकासाठी. आणि आता चार थरावर हे गोल गोल फिरतायत, गोल गोल रिंग. मुंबईच्या बालवीर दहीहंडी पथक चेंबूर यांनी तयार राहावं, कारण याच्यानंतर त्यांना लावायचं आहे. आणि बाकीच्या सर्व पथकं जी आलेली आहेत त्यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. संदेश उर्फ गोट्या सावंत किंवा समीर नलावडे यांना संपर्क साधायचा. गोविंदा पथक चेंबूर यांनी थर लावायला सुरुवात केलेली आहे. 8 थर लावणार आहेत. किती वेळात 8 थर लावतात बघूया. आणि हा चित्तथरारक खेळ बघण्यासाठी तुफान गर्दी आहे. व्यासपीठावर आदरणीय नारायणराव राणे साहेब, नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि हा याची देही याची डोळा असा सोहळा बघण्यासाठी सगळे प्रेक्षक आतुर आहेत. 8 थराची सलामी देण्यासाठी बालवीर गोविंदा पथक चेंबूर मुंबई हे सज्ज झालेले आहेत. 5 थरापर्यंत व्यवस्थित गेलेले आहेत. आणि आता खरं कसब आहे, शांतपणे एकावर एक गोविंदा जाऊन तो थर लावतोय आणि एकावर एक 3 गोविंदा उभे राहून 3 एक्के उभे करून त्यांनी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या, जोरदार. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
रानी, रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
वा वा, ह्या आठ थरासाठी जोरदार टाळ्या. पदाधिकाऱ्यांनी टॉर्च पेटवलेले. पारकर साहेब नमस्कार. आणि ह्या सगळ्या टॉर्चच्या ह्या प्रकाशामध्ये आपण महाराष्ट्राला अभिवादन करतोय. आपलं महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला अभिवादन करण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत आणि सगळ्यांनी टॉर्च पेटवलेली आहे. आणि हे गाणं लाईव्ह सुरू आहे. ऑर्केस्ट्रा शशांक कल्याणकर एक संगीत संध्या याच्यामध्ये गाणं सुरू होतंय, जय जय महाराष्ट्र माझा. सगळ्यांनी म्हणा.
तर मंडळींनो, रात्री काय झालं माहिती आहे? चेंबूरवाल्यांनी ना आठ थर लावल्यानी, त्यांनीच ता बक्षीस घेऊन गेले 5,55,000. कारण जय जवान गोविंदा पथक सगळेजण शोधत होते. जय जवान गोविंदा पथकाचे भरपूर फॅन असत, भरपूर मोठा गोविंदा पथक असा. तर त्याच्यासाठी सगळे आतुरतेन वाट बघत होते, जय जवान गोविंदा पथक कधी येतला. पण काही कारणास्तव ते लोक येऊक नाही. तर चेंबूरवाल्यांनी आठ थराची सलामी दिली आणि नऊ थराचो प्रयत्न केल्यानी. पण आठ थराची सलामी दिल्याच्या नंतर मी, म्हणजे आम्ही बरेच जण होतो, ते तिकडनं निघालो, कारण थोडं थोडं पाऊस येऊ लागलो. म्हटलं भिजण्यात काय अर्थ नाही. मग त्यानंतर आम्ही जेवूक गेलो, तर त्यामुळे ता सगळा राहुला. सगळ्यांचे मूड ह्या झाले कशाक, तर जय जवान येऊक नाही म्हणून. पण मजा येली. बारीक बारीक, म्हणजे चार पाच, पाच सहा थर असे लावल्यानी खूप <clears throat> छोट्या छोट्या गावातना गोविंदा इलेले थंय. बरा वाटला. तर तुमका व्हिडिओ कशी वाटली, आठ थर कशी लावल्यानी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. घसो बसलो आरडान. चला, टाटा.